जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी सलग दुसऱ्यांदा निवडून येणार असल्याचा दावा केला असून तेहतीस हजारांच्या मताधिक्याने आपण आमदार होऊ असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. यावेळी त्यांच्यासमवेत त्यांच्या मातोश्री राजश्रीताई वल्लभ बेनके, त्यांचे बंधू डॉक्टर अमोल बेनके, छोटे बंधू अमित बेनके सपत्नीक मतदान करायला उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना आमदार अतुल बेनके यांनी आपल्या विजयाच्या दाव्याबरोबरच मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचे सांगतानाच आपण केलेली विकास कामे याशिवाय आपला संपर्क, सुसंस्कृतपणा यावर जोर देत आपण ही निवडणूक जिंकणार असल्याचा दावा केला आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
जुन्नर तालुका या जुन्नरच्या रक्षणासाठी, जुन्नरच्या पाण्याच्या जतनासाठी, जुन्नरच्या अविरतपणे आम्ही जी सेवा करतो त्याच्यासाठी, जुन्नरच्या विकासासाठी, जुन्नरची संस्कृती जपण्यासाठी आज भव्य प्रमाणात मतदान करत आहोत आणि त्याचप्रमाणे मीही या सर्व कारणांसाठी मतदान करत आहोत. जुन्नर अत्यंत बलशाली बनवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित काम करतोय आणि त्या वल्लभशेठ बेनके साहेबांनी जी आमच्या तालुक्याला एक चांगली दिशा दाखवली त्याच दिशेने जुन्नर तालुक्याची सेवा करण्यासाठी आम्ही सर्वांनी मतदान केलेलं आहे.
मतदानाचा टक्का घटत चाललेला असेल, काय आवाहन करावं?
मी निश्चितच मतदारांना आवाहन करेल की आपण सर्वांनी मतदान भरभरून करावं. विशेषतः मतदान हे सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं कमी जरी दिसलं असलं तरी दुपारपर्यंत चार पाच वाजेपर्यंत सर्व मतदान आमचे कार्यकर्ते असतील हे काढून आणून हे जे काही होणारं मतदान आहे याची टक्केवारी निश्चित प्रकारे वाढवतो.
पण यावेळेस पहिल्यांदाच अ, पाच उमेदवार तुल्यबळ आहेत रिंगणात, कशी लढत होईल?
पाच जरी असले आणि दोन जरी असले तरी जुन्नर तालुका त्यांच्या जुन्नरचा सेवेकरी निवडणार आहे आणि जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे काही मी बाबी सांगितल्या, पाण्याचं रक्षण असेल, जुन्नरचा विकास असेल आणि जुन्नरची संस्कृती असेल, त्यासाठी जुन्नरकर मतदान करणार आहे आणि ते मतदान कोणाला करणार आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही.
अतुल शेठ, किती मताधिक्य असेल आपलं विजयाचं?
तेहतीस हजार तेहतीस हजारहून अधिक मताधिक्य असेल.
आमदार साहेब, आज जुन्नर तालुक्यात कुठे कुठे दौरा आहे तुमचा?
मी आता इथून नारायणगावमध्ये फिरणार आहे, मग बारुळवाडी, मग पुढे जुन्नर, मग डिंगोरे, ओतूर, पिंपरी पेंढार, पिंपळवंडी, आळे, राजुरी, बेला.
आमदार साहेब, एक कथित व्हिडिओवर निवडणूक चांगलीच गाजली, काय त्याचा परिणाम होईल?
विषय असा आहे, तो कथित व्हिडिओ खरा का खोटा हा पहिला शोध घेणं गरजेचं आहे आणि ते पोलीस त्याच्यावर तपास करत आहेत. त्याच्या तपासाअंती तो जर व्हिडिओ खरा असेल तर ज्यांनी तो व्हिडिओ केला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आणि तो जर व्हिडिओ खोटा असेल तर तो खोटा व्हिडिओ कुणी केला आणि कुणी कशा पद्धतीने प्रसारित केला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
तुमचे एक कार्यकर्ते गुन्हा दाखल झालेला आहे जुन्नरला.
मी त्याची माहिती घेतलेली आहे. तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा त्याच्याबरोबर काही संबंध नाही. ही फक्त कथित आणि रंजक कहाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर आत्ता बोलणं उचित नाही. पण निवडणूक झाल्यानंतर मी निश्चित प्रकारे याच्यावर जी काही माहिती आहे ते खुलासावर करेल. पण खुलासा झाल्यानंतर पळताभुई थोडी होईल एवढंच मला सांगायचं.
चला, thank you.